परभणी जिल्ह्यातील शिक्षकांच्या पदोन्नत्या मागील अनेक महिन्यापासून रखडल्या असून याकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासन आणि सरकारकडे या अगोदर देखील शिक्षकांच्या पदोन्नत्यासंदर्भात वारंवार मागणी करण्यात आली, परंतु या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याने अखेर शिक्षक संघटना आक्रमक झाली आहे आणि त्यामुळे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
शिक्षक संघटनेच्या वतीनं आमरण उपोषणाचा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात आले होतं. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये गेल्या दोन हजार अठरापासून शिक्ष केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, उच्च श्रेणी मुख्याध्यापक यांच्या पदोन्नत्या अनेक महिन्यापासून रखडल्या होत्या. प्रत्येक वेळेस जर कार्यालयात विचारलं की शिक्षकांची पदोन्नती कधी होणार आहे, तर ती या एकतीस जुलैला, त्याच्यानंतर पुढे एकतीस तीस ऑगस्टला, हे असं टोलवाटोलीचे उत्तर देत असल्यामुळं लोकशाही मार्गांना सर्व शिक्षकांना न्याय मागण्या मान्य करून मागण्या मान्य करून देण्यासाठी लोकशाही मार्गानं आज आमरण उपोषणाचं आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं.
शिक्षणाधिकाऱ्यांनी दखल घेतली घेतली का?
माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आदरणीय पोलास साहेब आणि उपशिक्षणाधिकारी आदरणीय पठाण साहेब यांनी या उपोषणाची दखल घेऊन तीस सप्टेंबरपर्यंत ही पदोन्नतीची प्रक्रिया पार पाडण्याचं या ठिकाणी आश्वासन लेखी दिलेलं आहे. यामुळं हे आंदोलन या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात थांबविण्यात येत आहे.
सर.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.